केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले हे आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. बीडमध्ये येताच त्यांनी स्वर्गीय विनायक मेटे यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतले. यावेळी ज्योती मेटे देखील उपस्थित होत्या. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी स्वर्गीय विनायक मेटे यांच्या स्मारकाविषयी भाष्य केले आहे. नेमकं काय म्हणालेत रामदास आठवले, पाहूया.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर आयोजित केलेल्या बैठकीला ते मुंबईला येत असतानाच त्यांचा अपघात झालेला होता आणि अकाली त्यांचं मोठं प्रचंड अशा पद्धतीचं धक्कादायक निधन झालेलं होतं. त्यांचे आणि माझे अत्यंत जवळचे संबंध होते. मराठा समाजाच्या आरक्षणाला सातत्यानं आर पी आयने पाठिंबा दिला होता आणि विनायक मेटे आणि आम्ही ते सर्वजण आम्ही महायुतीसोबत होतो. तर आज त्यांच्या समाधीला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहे आणि एकतर आता हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं त्यांचं जे स्मारक आहे ते स्मारक उभं करण्याचा एखादा प्लॅन त्यांच्या पत्नीने आणि बनवावा. नक्की राज्य सरकारच्या वतीने नक्की त्यामध्ये जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करणार आहोत. तर मराठा समाजाचा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा नेता, मनमिळावू नेता, स्वभाव अत्यंत चांगला असणारा नेता आज आपल्यामध्ये नाही, त्याचं याची खंत आमच्या मनामध्ये आहे.
मागून
मी विनायक मेटे यांचं स्मरण करतो.
आंबेडकर पुतळ्यापाशी थांबायचे.
जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
चला.